नमस्कार, भारती किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे इडली, डोसे, अप्प्यासोबत खाल्ली जाणारी शेंगदाणे चटणी. shengdana chutney तयार करण्यासाठी पॅनमध्ये अर्धा चम्मच तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घातलेले आहेत. तीन ते चार लसूण पाकळ्या घालायचे आहेत. अर्धा चम्मच जिरे घालायचे आहेत. चार हिरवी मिरची घातलेली आहे. थोडासा अद्रक घातलेला आहे. सर्व जिन्नस काही सेकंद परतून घ्यायचे आहेत. खूप जास्त परतायचे नाहीत. आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरसुद्धा परतून घ्यायची आहे आणि सर्व जिन्नस पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. सर्व जिन्नस पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चम्मच साखर घालायची आहे आणि एक ते दीड चम्मच दही घालायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता आपल्याला तयार झालेली चटणी एखाद्या बाउलमध्ये काढायची आहे आणि चटणीसाठी तडका तयार करूयात. पॅनमध्ये एक चम्मच तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर जिरे आणि मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी तेलामध्ये चांगली तडतडू द्यायची आहे. एक सुकी मिरची घातलेली आहे. पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घातलेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि हा तयार केलेला गरमागरम तडका चटणीमध्ये घालायचा आहे. मिक्स करायचा आहे. तर अशा पद्धतीने shengdana chutney तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.